आज आपण बनवणार आहोत पारंपरिक पद्धतीचे धिरडे आणि आमरस. हे खायला खूपच छान लागतो. आंब्याच्या दिवसात एकदा तरी धिरडे आणि आमरस झालाच पाहिजे, खायला खूप छान लागतं. तुम्ही ही रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत मराठवाडा स्पेशल पारंपरिक पद्धतीचे धिरडे. तर त्यासाठी मी घेतलेलं आहे एक वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी गव्हाचं पीठ आणि पाव वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. तर आपल्याला अशा प्रकारेच क्वांटिटी घ्यायची आहे. तर आता सुरुवातीला आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. ते एक बाउल घेतलेला आहे, यामध्ये घालायचं आपल्याला ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ आणि बेसन पीठ. आता यामध्ये घालायचे आपल्याला चिमूटभर हळद घालायची आहे, अर्धा चमचा कश्मीरी लाल तिखट, चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड घालायची आहे आपल्याला. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही लसणाच्या पाकळ्यासुद्धा 4-5 यामध्ये थोड्याशा जाडसर कुटून घालू शकता, पण मी घातलेल्या नाहीत. आता व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं आहे पीठ. आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. यामधल्या सगळ्या गाठी आपल्याला फोडून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे पीठ. व्यवस्थित आपण पीठ भिजवून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे क्वांटिटी झालेली आहे पिठाची. आपल्याला जास्त घट्ट पण नाही करायचं आणि याच्यापेक्षा पातळ पण नाही करायचं. यामध्ये थोड्याशा गुटुळ्या राहिलेल्या आहेत. तर आता आपल्याला हे 10 ते 15 मिनटं पीठ आपल्याला भिजत ठेवायचं आहे, म्हणजे यामधल्या सगळ्या गुटुळ्या व्यवस्थित फुटल्या जातात. बघू शकता अशा प्रकारे झालेलं आहे आपले पिठाची क्वांटिटी. तर आपल्याला हे 10 ते 15 मिनटं साईडला ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण धिरड्याबरोबर खाण्यासाठी आमरस बनवणार आहोत. इथं मी आंबे घेतलेले आहेत, 4 केशर आंबे आहेत, 2 प्रकारचे केशर आंबे आहेत, तुम्ही बघू शकता. 2 असे छोटे आणि 2 मोठे घेतलेले आहेत. तर मी अर्धा तास यामध्ये पाणी घालून ठेवलेलं होतं. हे थंड पडतात आणि याचा सगळा चीकसुद्धा निघून जातो. तर आता आपल्याला हे कापून घ्यायचे आहेत आंबे. याचा आपल्याला देठ काढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला कापून घ्यायचं आहे.
बऱ्याच प्रकारे आमरस बनवला जातो, चाळणीच्या साहाय्याने, हातानं. तर आज आपण मिक्सरमध्ये हे आमरस बनवणार आहोत. अशा प्रकारे आपल्याला सगळा आंब्याचा गर काढून घ्यायचा आहे. चाकून किंवा एखाद्या चमच्यानं तुम्ही काढून घेऊ शकता. अशा प्रकारे आपल्याला सगळा गर काढून घ्यायचा आहे आंब्याचा. तुम्ही बघू शकता सगळा गर निघालेला आहे, ह्या सालीला काही राहिलेलं नाही. अशा प्रकारे आपल्याला सगळ्या आंब्याचा गर काढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मी आंब्याचा गर काढून घेतलेला आहे. तर मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला सगळा आंब्याचा गर काढून घ्यायचा आहे. तर यामध्ये आपल्याला थोडीशी साखर घालायची आहे, जास्त नाही, थोडी साखर घालायची आहे, कारण आंबा खूप गोड आहे. आणि यामध्ये थोडं आपल्याला पाणी घालायचं आहे. आता आपल्याला हे मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. थोडंसं फिरवायचं आहे आपल्याला, जास्त फिरवायचं नाही आहे. मी पल्स मोडवर फिरवून घेतलेला आहे. बघू शकता असा मस्त आपला आमरस तयार झालेला आहे. तर एका भांड्यात काढून घेऊया. अशा प्रकारे आपला आमरस तयार झालेला आहे. तर आता आपण हे 10 ते 15 मिनटं आपलं पीठ भिजलेलं आहे. यामधल्या राहिलेल्या सगळ्या गाठी फुटलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे झालेलं आहे आपलं पीठ. आपल्याला धिरडे बनवताना असं हलवूनच पीठ घ्यायचं आहे. तळापासून आपल्याला हलवून पीठ घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित सगळं एकसारखं पीठ होतं. मस्त झालेलं आहे. तर आता आपण धिरडे करायला घेऊया. मी इथे एक पॅन ठेवलेला आहे. तर या पॅनमध्ये आपल्याला धिरडे बनवायचे आहेत. तुम्ही लोखंडी तव्यामध्ये सुद्धा धिरडे बनवू शकता. लोखंडी तवा थोडासा असा उथळ असला पाहिजे, त्यामध्ये सुद्धा व्यवस्थित धिरडे होतात. तर याला आता आपण कांद्यानं तेल लावून घ्यायचं आहे. पॅन आपल्याला कडकडीत गरम करायचा आहे. आता यामध्ये आपल्याला हे पीठ घालायचं आहे भिजवून घेतलेलं. मस्त जाळी पडत आहे, तुम्ही बघू शकता. तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठे बनवू शकता तुम्ही धिरडे. अशा प्रकारे तर एक मिनिटभर आपल्याला असंच ठेवायचं आहे. नंतर आपल्याला यावर झाकण ठेवायचं आहे. मिनिटभर असं आपण उघडंच ठेवलेलं आहे. तर आता यावर आपल्याला झाकण ठेवून 1 ते 1.5 मिनिट आपल्याला असंच ठेवायचं आहे. नंतर पलटी करायचं आहे आपल्याला धिरडं. 1 ते 1.5 मिनिट झालेलं आहे. तर आता आपण झाकण काढून याला पलटी करून घेऊया. त्याला आपण पलटी करून घेऊया. मस्त झालेलं आहे आपल्या खालूनसुद्धा धिरडं. आता खालची साईडसुद्धा 1 मिनिटभर आपल्याला भाजून घ्यायची आहे. मस्त आपलं दोन्ही साईडकडून धिरडं भाजलेलं आहे, तुम्ही बघू शकता. खालची साईडसुद्धा व्यवस्थित भाजलेली आहे. तर आता आपण काढून बाकीचे सुद्धा आपल्याला अशा प्रकारे धिरडे बनवून घ्यायचे आहेत. असे मस्त आपले धिरडे तयार झालेले आहे. धिरडे आणि आमरस खूप छान लागतो. आंब्याच्या दिवसात एकदा तरी धिरडे झालेच पाहिजे. आपल्या महाराष्ट्राची परंपरा आहे धिरडा आणि आमरस. असं मस्त आपलं धिरडा आणि आमरस तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा, खायला खूप छान लागतात आणि करायला सुद्धा फार सोपे आहेत. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. जास्तीत जास्त माझ्या चॅनलला सपोर्ट करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.